जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण।
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण।
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, आ रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने।
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, आ तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा।
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी,
साजने
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा।
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
माधव.
ए अशोक, होय.
लंबो लावायला जागा नाही ना.
होय बरं, होय.
दत्तू पाटील थोरात असतील त्यांनी स्टेजवर यायचं, बाजीराव मामांनी ठरवायचं.
वेधीली विरहिणी बोले चंद्रमा करीतो वारागे माये. नलवा चंदन वांगीन घाला विंधन वारा. हरिविणे शून्य श्रीजारुगे माये. माझे जीवचे तुम्ही का हो नेना, माझा बळिया तो पंढरीचा राणा ओ. माझे जीवचे तुम्ही का हो नेना, माझा बळिया तो पंढरीचा राणा ओ माये विठ्ठल. नगर जिल्हा श्रीरामपूर तालुका, उकलगाव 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 या गावी. आणि पुन्हा गाव बेलापूर गाव या आहे. वंद्य सर्वांचं वंद्य पूजनीय दैवत आहे. उकलगाव आहे. केशव गोविंद बनात केशव गोविंद महाराज दैवत आहे, उकलगावी आहे. त्याचप्रमाणे बेलापूर गावात केशव गोविंद महाराज दैवत आहे. आज उकलगाव या गावी केशव गोविंद महाराजांच्या या भगवंताच्या मूर्ती इतिहास आहे काही. आपण सर्व उपस्थित आहोत. त्या काळची बरीचशी मंडळी असेल. काष्टमय मूर्ती आहेत, कुठं मृण्मयी आहेत, कुठं पाषाणमय आहेत, कुठं काष्ट. तुकाराम महाराजांना काय दया आली त्या विठ्ठलाची उभं राहायची, पुंडलिकाने उभं केले. आले तर पुंडलिका करते. पुंडलिकाने मातृ पितृसेवा केली. पितृसेवा पुण्य लाधला निधान, ब्रह्म सनातन विटेवरी. हे भक्त आहेत, काय भक्त होऊन गेले नाव सांगतात ना. हा पायाला अजून विठोबाचं खून आहे तिथे.
असं बोट गेला तर थोडीशी खूण आहे. कोणाच्या काही लक्षात येत असेल तर ब्राह्मणाने सांगितलं पुजाऱ्यांनी तर कदाचित लक्षात येईल. पण अशी कथा झालेली आहे. म्हणजे देवाच्या सुद्धा पायात बोट घुसतात आणि पायावर डोकं ठेवू ठेवू आमचा विठोबा सुद्धा झिजलाय. कालांतराने विठोबाची सुद्धा अशाच रीतीनं प्राण प्रतिष्ठा बडवे मंडळी करतात ना हो. असेल तर विठोबावर भक्तांची अशी निष्ठा आहे का नाही वारकऱ्यांची की त्यांच्या डोळ्यासमक्ष विठोबा बाजूला करून त्यांच्या समक्ष दुसरा विठोबा बसवता येणार नाही. मग बडवे काय करीत असेल भगवान जाणे. स्नान घालून अंगावर कपडे असतात, काय कोणाला करायला काय मार्ग आहे, पण देव झिजतो, विठोबा तिथं झिजतो. सारखं डोक्यावर पायावर ते अनेक लाखो लोकांचे हात आणि मस्तक घातला जाते ना, पायाला हात आहे विठोबाच्या. त्या पुन्हा विठोबाची सेवा म्हणजे लांबून दर्शन नाहीये. बद्रीनाथाला गेले तर भलं 25 फुटावरून दर्शन आहे बद्रीनाथाला पाय. आणि म्हणून पांडुरंगाचं दर्शन आजही नाही तर मागेच बंद झाला असत. दर्शनाना विठोबा झिजतो, पाय झिजतात, पाय चोपडे होतात. आणि एका भक्तानं बोट टोचून पाहिलं, माझ्यापेक्षा कुमार आहे का, नाजूक आहे काय देव, कानो पात्रेनं पाहिलं, तिथं बोट घुसलं ना हो. देव हा असा आहे. पांडुरंग घेतो तो आपले केशवगोविंद महाराज आहे, दररोज स्नान आहे. आणि विठोबा तर कसा आहे ते माहित आहे, तो सच्चिदानंद आहे. भक्ताचं दर्शन भक्ताला आहे, तुमचं आमचं दर्शन वेगळ्या भावनेचं बुद्धीचं आहे. एक अधिकार आहे, एक योग्यता आहे. योग्यता असल्याशिवाय देव कळत नाही, योग्यता असल्याशिवाय देव भेटत नाही. आता इथं आमचे केशवगोविंद महाराज देव आहे त्रिस्थळीमध्ये, इथे आमचे भक्त आहेत आणि मंदिर आहे सुंदर मोठे. देव आहे तिन्ही ठिकाणी, एकच देव आहे पण ठिकाण तीन आहेत. केशव गोविंद महाराज आज उकलगाव.